नमस्कार. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. आज आपण चेक बाउन्स झाला की काय करता येईल किंवा चेक बाउन्स झाल्यानंतर केस कशी दाखल करावी याबाबतची माहिती घेणार आहोत. एखाद्या व्यक्तीने आपल्याला चेक दिला असता तो चेक बाउन्स झाला तर बँकेत चेक तो भरला असता, तो न वाटला असता बँकेकडून रिटर्न मेमो मिळतो. त्यावर त्या रिटर्न मेमोवरती कारण दिलेले असते की चेक कोणत्या कारणाने बाउन्स झालेला आहे. बऱ्याच वेळा व्यक्तीच्या खात्यात पैसे नसतात असे कारण असते किंवा बँक खाते चालू नसते किंवा चेकवर जी सही असते ती चुकलेली असते. या कारणाचा उल्लेखही त्या बँकेच्या मेमोवरती असतो. तर यानंतर कोर्टामध्ये त्या व्यक्तीविरुद्ध जाण्यासाठी काय प्रक्रिया आहे? सुरुवातीला चेक बाउन्स झालेल्या व्यक्तीला चेक बाउन्स झाल्याची माहिती देऊन पैशाची मागणी करायची असते. त्यानंतर चेक बाउन्स झाल्यापासून एक महिन्याच्या आत त्या व्यक्तीला तुम्हाला तुमचे पैसे दिले नाहीत तर तुम्ही त्याला पैसे मागण्यासाठी कायदेशीर नोटीस पाठवू शकता. तुम्ही त्या व्यक्तीला पैसे मागणे नोटीस पाठवल्यापासून 45 दिवसाच्या आत निगोशिएबल ॲक्ट 148 प्रमाणे खटला दाखल करावा लागतो. या आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.